शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाने प्रभावित होऊन मुंबईतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तीन माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. तसंच ठाणे आणि गोवा राज्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला आहे. ठाण्यातील मातोश्री स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे सभागृहामध्ये झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार दिलीप लांडे, शिवसेना सचिव राम रेपाळे आदींच्या उपस्थितीमध्ये हे पक्षप्रवेश संपन्न झाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभागप्रमुख आणि माजी नगरसेवक अजित भंडारी, शाखा प्रमुख संजय जंगम, प्रभाग क्रमांक एकशे एकसष्टचे माजी नगरसेवक विजेंद्र शिंदे, प्रभाग क्रमांक एकशे चाळीसच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नगरसेविका नादिया शेख यांच्यासह अनेकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.